महाबळेश्वर येथील प्रसिद्ध वेण्णा लेक परिसरात नौका विहार व घोड्यावरून रपेट मारण्यासाठी पर्यटकांची तुडुंब गर्दी होते. परंतु शुक्रवारी 26 एप्रिल रोजी एक कुटुंब महाबळेश्वरला फिरण्यास गेले होते. या दरम्यान कुटुंबातील बहीण भाऊ घोड्यावरून रपेट मारताना घोडा अनियंत्रित झाला आणि घोड्यावरून पडून बहीण भाऊ गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. महाबळेश्वरमध्ये एप्रिल मे हंगामास प्रारंभ झाला असून लाखो पर्यटक महाबळेश्वरला येऊ लागले आहेत. दिवसभर पॉइंट भ्रमंती करून सायंकाळी पर्यटक वेण्णा लेक येथे नौका विहार आणि घोड्यावरून रपेट मारण्यासाठी येतात. दरम्यान कुटुंबातील बहीण भाऊ घोड्यावरून रपेट मारताना घोडा अनियंत्रित झाला आणि घोड्यावरून पडून बहीण भाऊ गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. याबाबत जाब विचारला असता घोडेस्वाराने अर्वाच्य भाषेत पर्यटकास शिवीगाळ केली. महाबळेश्वरमध्ये घोडेस्वारांना ड्रेस कोड आहे, परंतु कोणीही युनिफॉर्म घालत नाही. घोडेवाले व पर्यटक यांच्यात सतत वाद होतात. घोडेवाले पर्यटकांना घोड्यावर बसवून सोडून देतात. अशावेळी घोडा अनियंत्रित होतो आणि अपघात होतो. जखमी पर्यटकांची कोणी साधी दखल देखील घेत नाही. अपघाताचे प्रमाण वाढले असून याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. पालिका आणि पोलीस प्रशासन या घटनेची दखल घेत नसल्याने याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. महाबळेश्वर परिसरात 150 घोडे असून घोडेस्वारी करतेवेळी हेल्मेट सक्तीचे करावे अशी मागणीही जोर धरू लागली आहे. अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या घटनेमुळे महाबळेश्वरच्या पर्यटनावर परिणाम होण्याचा धोका व्यक्त केला जात आहे. अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नये यासाठी पालिका आणि पोलीस प्रशासन यांनी योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.